Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आपल्या घरातील मोठ्या माणसांकडून भूताखेताच्या गोष्टी आपल्या आयुष्यात कधी ना कधी जरूर ऐकल्या असतील. पूर्वीच्या काळात गावी रस्ते कच्चे असायचे व रात्री रस्त्यावरती वर्दळ नसायची आणि गावात सार्वजनिक ठिकाणी लाईट्सही नसायचे. यामुळे त्या काळात अनेकांना भूताचे अनुभव सहजच व्हायचे. आजची ही स्टोरी कोकणामध्ये राहणाऱ्या दत्ताराम परब यांच्यासोबत घडलेल्या घटनेवर आधारित आहे. ही घटना साधारणपणे एकोणीसशे एकाहत्तरच्या काळातील आहे. दत्ताराम परब हे त्यावेळी सात वर्षाचे होते असतील. दत्ताराम परब यांचे वडील शाळेत मास्तर होते. त्यांना तीन अपत्य होती, एक मुलगी व दोन मुलं. त्या तीन भावंडांमध्ये सर्वात मोठी ही मुलगी होती, जिचं नाव सुलोचना होतं. तिच्यानंतर आकाराम व सर्वात लहान दत्ताराम हे होते. त्या काळी खेडेगाव हे सुखसुविधांच्या बाबतीत खूपच मागासलेले होते. गावातील घरे एकमेकांपासून थोडी लांब होती. गावात सार्वजनिक ठिकाणी लाईट नावाचा प्रकार त्या काळी अस्तित्वात नव्हता. यामुळे गावात त्या काळी रात्र ही अधिकच घन असायची. अशीच एक रात्र होती आठ मेची, की दत्ताराम परब हे कधीच विसरू शकणार नाहीत. त्या दिवशी दत्ताराम परब यांचे आईवडील एका नातेवाईकाच्या लग्नाला दुसऱ्या गावी गेले होते आणि ते त्या दिवशी घरी परतणार नव्हते. ज्यामुळे घरात आजोबा, आजी आणि लहान तीन भावंड होती. आठ मेच्या संध्याकाळी घरातील सर्व लोक जेवले आणि झोपायचीही तयारी झाली. थोड्या वेळाने सर्वजण झोपले. त्या रात्री नऊ वर्षाच्या सुलोचना यांच्या कानावरती एक आवाज आला, ज्यामुळे सुलोचनाला जाग आली व ती डोळे चोळत उठून बसली आणि तिने पाहिलं की घरातील सर्व लोक झोपले आहेत. तिला बाहेर कोणातरी लहान मुलाचा खिदळण्याचा आवाज येत होता. इतक्या रात्री कोण बाहेर खेळतंय हे बघायला ती लाकडी खुर्चीवर चढली आणि खिडकीतून तिने बाहेर पाहिलं तर तिला घरापासून काही पावलं दूर असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली उजेड दिसला. त्या उजेडात एक लहान मुलगा एकटाच लंगडी खेळत होता. लंगडी खेळता खेळता अचानक त्याने सुलोचनाकडे पाहिलं आणि त्याने इशाऱ्याने तिला खेळायला बोलवलं. सुलोचनाने त्याच्याकडे पाहताच तिला जणू संमोहन झालं असावं. यामुळे ती दरवाजा उघडून बाहेरच्या पिंपळाच्या झाडाखाली गेली. तिथे एक पाच वर्षाचा लहान मुलगा जो धोतर नेसलेला होता, त्याच्या डोक्यावर शेंडी होती, तो एकटक पापणी न हलवता सुलोचनाकडे पाहत होता.
तो मुलगा दुसरा तिसरा कोणीच नसून Munjya होता. Munjya हे एका ब्राह्मण बटुकाचा भूत असतं, ज्याचा मृत्यू त्याच्या सोडमुंजाआधी होतो. मृत्यूवेळी लहान असल्यामुळे हे भूत पापमुक्त असतं. यामुळे Munjya सहजासहजी कुठेही वावरू शकतं, अगदी मंदिरातसुद्धा. हे भूत खोडकर असतं, पण काही वेळेला Munjya प्रकारातली भूतं ही भयानक देखील असतात. सुलोचना मुंजासमोर गेली असता त्याने तिच्याकडे पाहून गंभीर चेहऱ्याने स्माईल केली. संमोहित झालेली सुलोचना हिनेही त्याच्याकडे पाहून स्माईल केली आणि तो एकाएकी काळ्या धुरात बदलला व तो तिच्या नाकातोंडात घुसला आणि तिच्या शरीरात समावला. यानंतर सुलोचना तिकडे बेशुद्ध पडली. सकाळ होताच तिच्या आजोबाला सुलोचना ही घराबाहेर पिंपळाच्या झाडाखाली बेशुद्ध पडलेली सापडली. त्यांनी तिला स्पर्श केला असता तिचं अंग तापाने फणफणलं होतं. तिला पाणी मारून शुद्धीवर आणलं गेलं आणि तिला घरी घेऊन जाण्यात आलं. पण शुद्धीवर आल्यावर ती अतिशय कमजोर वाटत होती. तिच्या चेहऱ्यावरती कमजोरी स्पष्ट दिसत होती. तिच्या डोळ्याभोवती काळे वर्तुळे आले होती आणि तिच्या डोळ्यात जीव अजिबात नसल्यागत वाटत होतं आणि ती आता कोणालाही ओळखत नव्हती. ती फक्त एका ठिकाणी तासनतास पाहत राहायची. घरच्यांनी डॉक्टरांना बोलावलं व उपचार केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. यानंतर प्रत्येक रात्री सर्वजण झोपले असता सुलोचना उठून दरवाजा उघडून पुन्हा त्या झाडाखाली जायची आणि एकटीच खेळत बसायची. एक रात्री सुलोचनाच्या वडिलांनी झोपेचं सोंग घेतलं आणि रात्री बाराच्या ठोक्याला सुलोचना नेहमीप्रमाणे उठली आणि दरवाजा उघडून ती पिंपळाच्या झाडाखाली जाऊ लागली. तिच्या वडिलांनी तिचा पाठलाग केला व एका झाडाच्या आडून तिच्यावर नजर ठेवली. ती पिंपळाच्या झाडाखाली जाताच पिंपळाच्या झाडाखाली मशालीच्या उजेडासारखा उजेड झाला व ती एकट्यानेच त्या उजेडात लंगडी खेळू लागली. तिचे वडील हिंमत करून तिथे गेले आणि तिला आवाज दिला, सुलोचना चल घरी, इथे काय करतेस तू? तेव्हा तिने न ऐकल्यासारखं करत ती पुन्हा खेळू लागली. म्हणून रागाने तिच्या वडिलांनी पुढे जाऊन तिचा हात पकडला आणि रागात तिला ओरडत म्हटलं, सुलोचना तुला ऐकायला येत नाही काय? चल घरी. यानंतर एका झटक्यात सुलोचनाने आपला हात झटकून आपला हात वडिलांच्या हातून सोडवला आणि रागाने आपल्या वडिलांकडे पाहिलं. वडिलांनी तिच्या डोळ्यात पाहिलं असता वडिलांचे पावले दचकून मागे झाली, कारण त्याने जिला सुलोचना समजून तिचा हात पकडला होता ती सुलोचना नव्हतीच. तिचे डोळे रक्ताप्रमाणे अतिशय लाल झाले होते आणि तिचे नखही वाढले होते. तिने तिच्या बापाकडे बघत गुरगुरत म्हटलं, इथे कोणी सुलोचना नाही, जा इथून, मला निवांत खेळू दे.
तिच्या तोंडून हे ऐकताच तिचे वडील दचकले, कारण तिचा आवाज खूपच घोगरा वाटत होता. आपल्या मुलीला हे काय झालंय हे त्यांना कळेना. यामुळे त्यांनी परत तिला विचारलं, सुलोचना उठ, शुद्धीवर ये, तू काय बोलतेस बाळा हे? हे ऐकताच सुलोचनाच्या शरीरातला Munjya परत बोलला, जा इथून, हे माझं झाड आहे, मला एकटा सोड, मला खेळू दे. असं म्हणत तो Munjya खेळू लागला. सुलोचनाच्या वडिलांनी आपल्या घरच्यांना बोलवलं. तिथे आल्याच्या नंतर तिला या रूपात पाहून तिच्या घरातील लोकांना धक्काच बसला. लहान दत्ताराम आपल्या आजोबाच्या मागून हे सर्व दृश्य पाहत होता. यानंतर तिला तिच्या घरच्यांनी जबरदस्ती उचलून घरात नेलं. दुसऱ्या दिवसापासून तिच्यावर अनेक तांत्रिक क्रिया केली गेली. तो Munjya तांत्रिकांनाही ऐकत नव्हता. तांत्रिक क्रिया करत असताना अनेकदा परिस्थिती हाताबाहेर जायची. अनेकदा तो तांत्रिकांवरतीही हमला करायचा. दिवसेंदिवस तिची प्रकृती खालावत चालली होती. तिचं शरीर सुकून हाडकुळं झालं होतं. तांत्रिकांचे सर्व प्रयत्न विफल झाले होते. एका तांत्रिकाने मुंज्याला तिला पछाडण्यामागचं कारण विचारलं असता त्याने सांगितलं की, काही दिवसापूर्वी मी झाडावर बसलो असताना हिने मला दगड मारला, यामुळे मी हिला धरलं आहे आणि आता या शरीरावरती माझा हक्क आहे, मी हिला नाही सोडणार. असं बोलून झाल्यावर सुलोचनाने एकामागून एक रक्ताच्या दहा उलट्या केल्या आणि शेवटच्या उलटीनंतर तिचा जागीच तडफडून मृत्यू झाला. आपल्या बहिणीसोबत घडलेले हे सर्व दृश्य दत्ताराम परब यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिले होते आणि त्या दुःखद आठवणी ते कधीच विसरू शकणार नाही. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास नक्कीच कमेंट करा आणि आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास आपल्या Rahasyakatha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.